थेट जाऊयात आता आंदोलनामध्ये, ज्या ठिकाणी पोलिसांकडनं लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. bharatbandh आंदोलनाच्या वेळेला हा लाठीचार्ज पोलिसांकडनं करण्यात आलेला आहे. bharatbandh आंदोलनादरम्यान पोलिसांकडनं करण्यात आलेला हा लाठीचार्ज, त्याची दृश्य आपण बघतोय, लाईव्ह दृश्य आहेत. bharatbandh निमित्तानं रस्त्यावरती उतरलेल्या आंदोलकांवरती पोलिसांकडनं अशा पद्धतीनं हा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. लाठीचार्जची ही ॲक्शन दृश्य आपण बघतोय, लाईव्ह दृश्य आहे सध्याची ही. भारत बंदच्या आंदोलनामध्ये जोरदार लाठीमार झालेला आहे. या घटनेची लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत.
आमो आदमी को पी
तर bharatbandh आंदोलनादरम्यान लाठीमार झालेला आहे, पोलिसांकडनं लाठीमार केला जातोय, त्याची दृश्य आहेत. आज भारत बंदची हाक देण्यात आलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडनं आता ही कारवाई केली जाते. आंदोलनादरम्यान पोलिसांकडनं हा लाठीमार करण्यात आलेला आहे. भारत बंदच्या आंदोलनामध्ये पोलिसांकडनं सुरू असलेला हा लाठीमार, त्याचीही दृश्य आपण बघतोय. पाटण्यामध्ये आंदोलनादरम्यान गोंधळ उडाला आणि त्यावेळी police ॲक्शन मोडमध्ये आले आणि पाटण्यामधली दृश्य आपण बघतोय, जेव्हा आता पोलिसांकडनं आंदोलकांवरती लाठीमार केला जातो.
पचास ग्राम तो फेंका पानी. वो हमारा विजुअल बना रहे थे मारते हुए तो
भारत बंदची हाक देण्यात आलेली होती आणि या बंदच्या दरम्यान आता police ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. ही जी दृश्य आपण बघतोय आता या क्षणाला ती पाटण्यामधली आहेत आणि पाटण्यामध्ये पोलिसांनी थेट आंदोलकांवरती लाठीमार केलेला आहे, त्याची दृश्य.
छोड़ ना यार, ये दस जगह थोड़ा जाएंगे, एक ही जगह ना धरेंगे.
पाटण्यामध्ये या सगळ्या आंदोलनादरम्यान गोंधळ झाला आणि या गोंधळानंतर police ॲक्शन मोडमध्ये आले. रस्त्यांवरती मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा आपण बघू शकतोय. या सगळ्या आंदोलकांना पांगवण्याचा पोलिसांचा प्रयत्न, bharatbandh दरम्यान पोलिसांकडनं करण्यात आलेला लाठीमार.